नमस्कार मंडळी, मी आहे नरसिंग भुरे. Aarogyadoot Newsमधून आजची ही बातमी आहे पोलीस खात्याच्या धाडसीची, निर्भयतेची आणि समाजासाठी झटणाऱ्या एका लेडीज अधिकाऱ्याची. आज आपण बोलणार आहोत पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक KalyaniVerma यांच्याबद्दल. मंडळी, हा सगळा प्रकार अनेक वर्षापासून चालू होता, पण कोणीच हात घालण्याची हिंमत केली नव्हती. अखेरीस वर्मा मॅडम आल्या आणि त्यांनी या चुकीच्या व्यवस्थेला थेट हात घातला. खरं सांगतो, अशाच निर्भीड, प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची या भागाला गरज आहे. अशाच अधिकाऱ्याची बदली या परिसरात व्हावी, अशाच धाडसी अधिकाऱ्यांनी काम केलं पाहिजे, ही जनता आज बोलत आहे. मंडळी, अशी कामगिरी फार कमी अधिकाऱ्याकडून पाहायला मिळते, जिथे गुन्हेगारीमध्ये भीती निर्माण होते आणि सामान्य नागरिकांच्या मनात पोलिसाबद्दल विश्वास वाढतो. पहिली मोठी कारवाई वरखेडी येथील कुंटणखाना उघडकीस. फक्त काही दिवसापूर्वीच पाचोरा तालुक्यातील वरखेडी गावात एका घरात अनैतिक व्यवसाय सुरू असल्याची गुप्त माहिती थेट सहाय्यक पोलीस निरीक्षक KalyaniVerma मॅडम यांना मिळाली. त्यांनी ही बातमी त्वरित उपविभागीय पोलीस अधिकारी पाचोरा यांना दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आलं. या पथकात अतुल पवार, अभिजित निकम, राहुल बेहरे, नामदेव इंगळे, अमोल पाटील, दीपक सोनवणे, योगिता चौधरी, सागर पाटील यांचा समावेश होता. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने डमी ग्राहक पाठवून छापा टाकण्यात आला आणि आरोपी हैदर शहा याला रंगेहात पकडण्यात आलं. महत्वाचं म्हणजे या कारवाईतून अनेक महिलांची सुटका झाली, त्यांना सुरक्षित आयुष्याची संधी मिळाली. या प्रकरणातून गुन्हा नंबर 352/2025 अनैतिक व्यापार प्रतिबंध कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला आणि या गुन्ह्याचा तपास स्वतः वर्मा मॅडम करत आहेत. दुसरी धडाकेबाज कारवाई, गोमांस वाहतूक प्रकरण. आता ये दुसरी पण तितकंच गंभीर कारवाई. दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपळगाव हरे गावात गोमांस कत्तल करून वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती वर्मा मॅडम यांना मिळाली. एक मिनिटही वेळ न दवडता मॅडमनी तात्काळ टीम तयार केली. राजेंद्र पाटील, दीपक सोनवणे, विकास पवार, दीपक अहिरे यांच्या मदतीने सापळा रचण्यात आला. मुख्य आरोपी मुख्तार खान ओमनी वाहनातून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना स्वतः वर्मा मॅडमनी थरारक पाठलाग करत 250 ते 300 मीटर अंतरावर त्याला पकडलं. त्यांच्याकडून सुमारे 200 किलो गोमांस जप्त करण्यात आला. यानंतर त्यांचा भाऊ सबीर खान याच्या घरावर छापा टाकण्यात आला. तेथून आणखी 200 किलो मांस कातडी, हाडे आणि शिंगे जप्त झाली. एकूण जप्त मुद्देमाल सुमारे 400 किलो मांस आणि अंदाजे 1,56,700 किमतीचा माल. वर्मा मॅडम परिसरात नवा दरारा. आज या परिसरात लोक अभिमानाने सांगतात, वर्मा मॅडम आल्यापासून दारूचे अड्डे बंद झालेत, सट्टा जवळपास बंद दिसतोय, जुगाराचे अड्डे उद्ध्वस्त झालेत, गुन्हेगारामध्ये प्रचंड भीती निर्माण झाली आहे. फक्त कारवाया कारवाया नाहीत, ही आहे समाज शुद्धीकरणाची चळवळ. कारण अनेक वर्षापासून चालणाऱ्या बेकायदेशीर धंद्यावर पहिल्यांदाच अशी ठोस कारवाई झाली आहे आणि म्हणूनच लोक उघडपणे सांगत आहेत, अशाच अधिकारी पिंपळगाव हरेश्वरसाठी हवेत, अशाच निर्भय अधिकाऱ्यांची इथे गरज आहे. शेवटी एवढंच म्हणणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक KalyaniVerma मॅडम यांचे मनापासून अभिनंदन. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे संपूर्ण टीमला सलाम. मी आहे नरसिंग भुरे, Aarogyadoot Newsचे सत्य बातम्या. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.